ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या नेताजी चौकात शरबत विक्रेत्याची हातगाडी पलटी करून तलवारीने हल्ला केल्याची घटना घडली आहे. त्याच दरम्यान मारहाण करण्यासाठी आलेले दोन तरुण देखील गंभीर जखमी झालेत. हा हल्ला पूर्व वैमनस्यातून केल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. नेताजी चौकात नीरज सुरेंद्र गोंड हा तरुण शरबत विक्रीचा व्यवसाय करतोय. तीन दिवसांपूर्वी त्याच परिसरात राहणारे महेश अंडागळे आणि आकाश अंडागळे यांच्यासोबत किरकोळ वाद झाले होते. याविषयी नीरज याने एसीपी आणि डीसीपी कार्यालयात अर्ज सुद्धा दाखल केला होता. आज अचानक शरबत विक्रेता नीरज याच्या घरी महेश आणि त्याच्या साथीदारांनी धिंगाणा घातला. त्यानंतर शरबतच्या हातगाडीवर येऊन गाडी पलटी केली. दरम्यान नीरज याने महेश आणि आकाशच्या डोक्यात लोखंडी हत्याराने हल्ला केला, तर दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यात शरबत विक्रेता नीरजच्या हाताला आणि डोक्याला गंभीर इजा झाली असून त्याच्यावर सुद्धा मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान भर चौकात तलवारी निघाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. ही लाईन पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू केलं असून पोलिसांनी घटनास्थळावरून तलवार जप्त केली असून पोलीस अधिक तपास करतायत.
लोग का मचमच बहुत दिन से चल रहा है, गाली गलौज ये वो मारा मारी कर रहे हैं, अर्जी भी डाला है लेकिन कुछ सुनवाई नहीं हो रहा है।
उनके साथ में मचमच है।
कासव, रवि, राम और भी पाड़े की बहुत सारी औरतें हैं।
क्या विषय क्या है?
विषय कुछ भी नहीं है, खाली उसका भाईगिरी हफ्ता मांग रहा है, दस हजार रुपया हफ्ता दो, दे तो गाड़ी लगा नहीं देगा, नहीं देने के बाद नहीं लगा।
कौन कौन मांग रहा है? मांग रहा कौन है?
रवि, कासव।
तो आज क्या हुआ इधर?
आज वो लोग घर पे लफड़ा करके आए, इधर और पांच छह लोग आए थे साथ में, सात आठ लोग थे, पलटी करके गए गाड़ी।
और मारपीट किसके साथ हुई है?
मारपीट वो अपने भाई का लड़का था और भाई था, घर की लेडीज थे, बच्चे लोग थे, बच्चे लोग के साथ में लोग ने मारपीट किया।
हाँ, क्या हथियार क्या थे?
हथियार तलवार था।
अच्छा, इसका शिकायत पुलिस में पहले किया था कि आज किया है?
क्या?
इसका शिकायत पुलिस में किया है?
पुलिस ने बहुत पहले से किया है, अभी अर्जी भी डाला था, एसीपी डीसीपी सबको डाला है अर्जी, लेकिन कुछ भी सुनवाई हो रहा नहीं है।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.